सुंदर असा परफॉर्मन्स करत जर आपण या आजच्या धकाधकीच्या जीवनात बघितलं तर माणूस माणसापासून हरवला आहे.
तर हॅलो मित्रांनो, आश्रमशाळेतील लहान मुलांचे जे हस्तकला प्रदर्शन आहे ते आता मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे डहाणूला.
बाजूला बसलेला आहे तरी सुद्धा त्याच्यातला संवाद संपलेला आहे.
ओके,
आज आपण बऱ्याच गोष्टी पाहतो आणि याच्यामध्ये या संवाद या मोबाईलमुळे जेवढा चांगला तेवढाच वाईट आहे.
एकदम मस्त, खूप छान मुलांनी बनवलेलं आहे.
तो कधी कसा कुठे वापर करायचा हा आपण पाहायचा आहे. यानंतर या सुंदर अशा परफॉर्मन्ससाठी
तुमची शाळा कोणती? उरसे ना?
कन्नारे सरांच्या सुपुत्रांकडनं 101 रुपयांचं बक्षीस त्या बाल कलाकाराला इथं देण्यात येत आहे.
इकडे जर कॅमेरा फिरव. उरसे शाळेतल्या मुलांनी खूप छान हस्तकला बनवलेली आहे.
खूप खूप अभिनंदन तिचं.
तुझी पण उरसे काय? उरसे शाळा. हे जरा इकडे कॅमेरा. सॉरी, बेटेगावचा हा विद्यार्थी आहे. हे सगळं हाताने बनवलेलं ना? वा, मातीचा हस्तकला. नांग ना बैलगाडी.
हा, एक नंबर ना.
यानंतर तवा केंद्र
एक नंबर बैलगाडी. हे पण हाताने सगळं ना?
एक छोटीशी बालकलाकार आपल्या समोर नृत्य
हस्तकला आहे म्हणजे हाताने जमाना.
हे विकायसाठी ठेवलाय काय?
सादर करीत आहे. यानंतर खंबाळे आणि सवणे
फक्त म्हणजे प्रदर्शन आहे ना?
प्रदर्शन फक्त काय?
केंद्रातल्या विद्यार्थिनींनी तयार राहायचे.
हे तुम्हीच बनवला, शाळेतून बनवला ना?
म्हणजे एक प्रयत्न आहे तो.
Chain stick, Warli painting. ए तुमची शाळा कोणती? साखरे. साखरे ना?
अरे असा ना मस्त.
ए हसा ना यार, तुमच्या तिकडे व्हिडिओ चालला आहे.
अरे अजून पण हे काय
हा भारी ना बनव, तुम्हीच बनवला ना? हा मस्त. वा, हे तर एकदम भारी. पण याला काय सांगत रे? टोपली. हा मित्रांनो,
हे लगेच टोपली सांगत काय?
<laughs> हे नक्की टोपली.
पण आम्ही तर एकदा पण अशी टोपली नाही केली नाही. हा, नाही नाही नाही, अरे ते साप ठेवते तो.
यात काय ते? हा सापाची टोपली. हे काय घोंगडा ना? घोंगडे. हा ते सूप ना? हे चालू आहे ना?
हो, चालू म्हणजे.
काय रे य लटका ना, लटका. मी आता मडका सांगायचं होतं पण सॉरी, लटका आपले भाषेत ना. वा, यावर ना मस्त डिझाईन वारली पेंटिंग काढलेला आहे. एक नंबर हो, शाबास. ए काय परत सांगा, परत सांगा, सांगा ना, सांगा ना, सांगा.
माईक तर दे त्यांच्याजवळ. अरे बोल ना.
आम्ही हिरो आहोत आदिवासी.
हा
हो, असं बोलायचं जरा.
जय जोहार, जय आदिवासी, जय जोहार.
तर मित्रांनो, हे आपल्या आदिवासी असली पिढी आहे, म्हणजे पुढं आपली परंपरा जपण्याचं फार मोठा काम करत हा. जर आताच्या मुलांना हे सगळं शिकवला तर पुढं फार कामाचं आहे. इथली सालाची इथली शाला कुठे गेली? इथली शाला इथली शाळा कुठे गेली? जेवाय गेली. हा, कोणती शाळा आहे? पण जरा दाखव आपला तारपा सगळा एकदम हाताने किती छान बनवला आहे असा, म्हणजे लहान मुलांकडून हे किती. सायवन, हे सायवनचं ना? वा, काय खरंच म्हणजे लहान मुलांकडे इतकी छान कला आहे यार, बघून म्हणजे खूप छान वाटत आहे सर. या खरंच म्हणजे आश्रमशाळेतल्या मुलांकडे म्हणजे खूप मोठी कला आहे सर. एक आपले आदिवासी जीवनशैली, एक परंपरा जपण्याचं खूप मोठं ते काम करत आहेत. जरा कॅमेरामॅन इकडे सगळा दाखवा हो. निशांत, पियुष, रसिक, तुषार, रुपेश, ही सगळ्यांची नावं. इकडे पण दाखव, इकडे पण ना. तुमची सायवन ना? तू सायवनचे, मी आंबेघरचा.
थांब ना, धीर धर जरा, जाऊ तिकडे पण.
कॅमेरामॅन इकडे फिरव जरा. मित्रांनो, हे सायवनचं हस्तकला बघा एकदम. हे लहान मुलांनी, आश्रमशाळेतल्या लहान मुलांनी किती छान बनवलेलं आहे ना, बघा ना. हे फ्रेम सारखी किती छान बनवलेलं आहे.
अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स, जणू काही आपण काश्मीरला जाऊन आलो.
आणि हे मातीचे बघा,
कहाँ से आए हो, हम तो यहीं से, लेकिन आप कहाँ से हो, असा सुंदर परफॉर्मन्स इथे तवा केंद्राच्या विद्यार्थ्यांनी केला आहे.
हे मातीचे सगळं दाखवा इकडं. खूप छान चित्र काढलेले आहेत.
यानंतर कळमदेवी
हो, चल ना लवकर लवकर.
खंबाळे केंद्राची स्पर्धा, आंबेसरी शाळेची विद्यार्थिनी.
हा, चल चल. इकडे सुद्धा मस्त यो आपले काय रे याला सांगत, हा यो सूप, यो घोंगडा, हे अजून बरेच काय काय बनवेल आहे.
यानंतर पुढची स्पर्धक आहे सवणे केंद्राची विद्यार्थिनी डोंगरिया वरवडा आश्रमशाळा.
आपले मस्त कासव बनवलेलं आहे. नाही, हे काय रे? तिकडे जरा आपले वारली चित्रकला लहान मुलांचे दाखव जरा कॅमेरामॅन.
कृपया स्टेज डेकोरेटर जिथे कुठे असतील त्यांनी इथे स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
ए मातीचा बघ ना किती छान तारपा ना, ते मातीचा बनवला आहे काय?
अरे या प्रदर्शन नाही का आहे हस्तकला इथं आहे.
नाही नाही
हा व्हिडिओ बनवत आहे, व्हिडिओ.
नाही. तुमची कोणती शाळा? मित्रांनो, महालक्ष्मीच्या शाळेचा जरा हस्तकला बघून घ्या. महालक्ष्मीला सुभाष सर ना, सुभाष झिरवाल सर आश्रम शाळेत आहे का नाही? सुभाष झिरवाल सर पीटीचे शिकवत ना, ते आमच्याकडं. वा, एकदम खतरनाक बनवलं आहे ते. जरा आपले जरा त्यांची पण मेहनत घे जरा, त्यांचं पण घे व्हिडिओ, लाजायचं नाही. त्यांची डिझाईन दाखव. हे आपले खत्रीच्या पात्यापासून ना, आता पुढं शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा रणकोल त्यांच्या वारली पेंटिंग काय एकदम खूप भारी. हा लहान मुलांची तर किती छान कला आहे. लवकर लवकर कॅमेरामॅन पुढं पुढं आपल्याला. हा तुम्ही शाळा कोणती? रणकोल ना? नाही, हा खुटेल. मित्रांनो, एक खुटेल आश्रमशाळेने बनवलेला आहे. हा तुम्ही कला शिकताय. मित्रांनो, हे खुटेल शाळेचे कला शिक्षक आहेत हा काय, आणि त्यांच्या मेहनतीमुळे मुलाने एवढं सगळं काय केलंय. हा किल्ला पण दाखव जरा. कॅमेरामॅन तिकडे तिकडे आपल्याला ग्राउंड पूर्ण करायचं आहे लवकर चल. इकडे, इकडे. अरे तुम्ही तर एकदम भारीच नाव बनवलं आहे रे, एक नंबर. लक नांगून ना सांगा. हा या बाबू पासून.
थोडा लागेल का ना?
लागत ना. या काय घर ना, बांबूचा घर ना मित्रांनो. ए कॅमेरामॅन इकडं. मित्रांनो, बांबूंपासून किती छान बनवलेलं आहे घर, जरा बघून घ्या. ए हा thank you. हा का थांब आलं का तिथं तुला? ए क्रांतीवीर पाचा नाही तिथं बघून घे. वा खरंच यार, मुलांची काय हस्तकला. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गोवाडे.
आमच्या शाळेचं आहे बोल.
ओ ए एंबूर एंबूर, ए आपले अजय झाला ये ना ये ना. मित्रांनो, आपला खास पालघरचा विद्यार्थी हॉटेलच्या अजयच्या आश्रमशाळेतल्या मुलाने केलेला आहे.
इकडे इकडे.
मित्रांनो, याला तुम्ही कधी हा लाल किल्ला काय एकदम अप्रतिम. उतर उतर. एंबूर आश्रम शाळेने काय भारी बनवलं आहे काय, खरंच लहान मुलांमध्ये इतकी छान कला आहे यार. वा. ए तू कडचा? एंबूरचा?
नाही.
हा?
खंबाडे.
खंबाडे. हे तुमचा काय? नाही, तुमचं नाही ना, हे एंबूरचाच ना?
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या परफॉर्मन्ससाठी.
वा, ए काय कला आहे ना, बघून घ्या.
अरे ये आता नाव पाहिजे.
हा एंबूर एंबूर, या मातीपासून काय शपथ.
अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण या विद्यार्थिनीने केलेलं आहे.
हो काय एकदम एक नंबर.
यानंतर सवणे केंद्राच्या विद्यार्थिनीने तयार राहायचं आहे.
चल आपले नेक्स्ट नेक्स्ट. हे कोणती रे?
नंतर डोंगारी रणको.
मेंढवण ना? तू मेंढवणचा ना? अरे मला ओळखच नाही तू.
ढोलकीच्या ठेक्यात, ढोलकीच्या ठोक्यात रंगे महाराष्ट्राची शान, लावणीमध्ये उमटे संस्कृतीचे गोडगान, नजरेत नजाकत, पावलात जोश भारी, मातीचा हा ठेका, मराठमोळा अवतारी, महाराष्ट्राचं लोकप्रिय नृत्य असणारे लावणी हे परफॉर्मन्स सादर सवणे केंद्रातील विद्यार्थिनी, वरवाडा आश्रमशाळेची विद्यार्थिनी.
वा, मेंढवणची पण कला काय भारी आहे मुलांची. यो काय रे? हा? <laughs> सीताफळ काय? सीताफळ का दुसराच माल तर काहीतरी वाटत आहे. हे इकडं काय आपले बिरसा मुंडा, राणी दुर्गावती. शिवाजी महाराज, वीरमाता जिजाबाई, एवढे छान पेंटिंग. तुमची शाळा कोणती? धानिवरी, सॉरी नानिवली ना? नानिवलीचे हे चित्र हस्तकला आहे.
हॅलो, बोल ना.
हे कोणती? शासकीय प्राथमिक आश्रमशाळा झाई.
ए चंदू, जेवण जेवण जेवण.
हो चल जाऊ ना.
हा, येत आहे.
वा, महाराष्ट्र शासन. तुमची कोणती शाळा?
ए, यांच्याकडून माहिती घे.
वळवाडा. हे इकडे जरा कॅमेरा फिरव, कारण त्यांनी फारच मेहनत केलेली आहे. पाठीना घोंगडा घेऊ द्या की रे, मलाही शाळेला जाऊ द्या की रे ना. यो याला काय चांदणी स्टार घोंगडा ना. यो काय ग? कणगी नांगून घ्या जरा मित्रांनो, आपल्या त्यात भाताची साठवणूक करू ना. हे काय ग? टपले टपले. वरवाडा सांगा ना, वलवांडा ना, काय काय वरवांडा, वरवांडा आश्रमशाला. ओके, एकदम मस्त आहे हो. वा, इथं पण डिझाईन मस्त केलेलं आहे. इथं सुद्धा मस्त डिझाईन केलेलं आहे हस्तकला. होय, पत्र्यांचा घर काय? ए खिडक्या पण आहे त्याला, दरवाजा.
हा, ते काहीतरी बोला हे घराविषयी.
तुमची शाळा कोणती? तीच काय? मग तुमचं सगळं एकत्र आहे ना? खरंच एकदम भारी बनवलं आहे हो काय. Welcome welcome. इथं पण मस्त सूप बनवेलं आहे. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खंबाळे, त्यांनी पण मस्त.
सबस्क्रायबर वाढवायचं हो ना, ते यांना आयडी लिहून दे कागद मामूलला Chandu vlog.
काय मुलांनी, एकदम लहान मुलांनी किती छान त्यांची हस्तकला दाखवलेली आहे आपल्याला इथे दिसतेच. आश्रमशाळेतील मुलांमध्ये खूप मोठी कला असते. तुमची शाळा कोणती? नंडोरे. वा, तुमचा पण एक नंबर हा. हे कशापासून तुम्ही? बांबूपाशी ना? काय विचारू यायला एखाद प्रश्न?
हा, विचार ना.
काय विचारू?
काय म्हणजे ते घराविषयी काय, म्हणजे काय मोटिव्ह याचा करा.
तुम्ही किती म्हणजे याला मेहनत घेतली आहे बनवायसाठी?
5, 6, 7 एक तास तरी झालं.
म्हणजे 5-6 तासामध्ये त्यांनी मुलींनी खूप छान बनवलेले आहे. नंडोऱ्या आश्रमशाळा पालघरमधले. आम्ही पालघरचा विद्यार्थी, हॉस्टेल. मस्त हा, एकदम मस्त. हे बघ तुमचाच काय? आता आला हा आपला दादा आहे. ए तुमची कोणती रे शाळा? अस्वाले. अरे मी ओळखणार तुम्हाला. हे तुम्हीच ना रे काढेल बनवेल. ए यो काय रे? हा?
घोसाला सांगतोस काय? ए हा, घोसाला आपले सांगत. ए काय एक नंबर एक. हे धोती काय? वा, धोतीवर काय खतरनाक चित्र काढायला आहे, म्हणजे एकदम अप्रतिम असा. वा वा, याला किती मेहनत तुम्ही केलेला आहे. यो काय आहे?
सायले साडींदर सांगतो सायले काटावाला रे तो.
हा हा, ए कॅमेरामॅन दिला चांगला, आपल्या मुलांची मेहनत घ्या. म्हणजे खरंच यार मुलांमध्ये इतकी छान कला बघून यार मी वेडा झालो.
हे मातीचा आहे.
हा.
मातीचा आहे यो. ए यो मासले बनवेला आहे ना, मग यावर कलर मारला.
वा, हे मासले बनवून नंतर त्यावर कलर मारला ना मातीपासून, हे फुलदाणी वगैरे ते ना, एक नंबर कला मातीचा सगळा ना, एक नंबर. वा, ही कोणा गेली? यो काय? वा, यांची पण कलाला मान. तुमचाच काय आहे? हा, हे आश्रमशाळा आंबेसरीच आहे. इथं मुलं वगैरे नाही आहेत, पण काय त्यांची पण कला एकदम खूप छान.
अतिशय सुंदर सुंदर असा परफॉर्मन्स या श्रुतीने केला आहे. सांगण्याचं वैशिष्ट्य असं की इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी आहे आणि पहिलीच्या विद्यार्थिनीमध्ये एवढी कला म्हणजे खूपच सुंदर असं.
हे इकडं बघा ना मित्रांनो, एवढं छान बनवलेलं आहे. वा, किती छान फ्रेम, आपला वाघ, हरण वगैरे हे सगळं काय खूप छान. मित्रांनो, या डहाणूच्या कार्यशाळेत येऊन म्हणजे एवढं छान वाटलं.
तर छोट्याशा मुलीचं कौतुक तर नक्कीच झालं पाहिजे.
हे डहाणू प्रकल्पातील आश्रमशाळांनी किती मेहनत घेतलेली आहे आणि एवढं छान त्यांच्यामध्ये हस्तकला आहे यार.
प्रेक्षकांच्या टाळ्या बघूया किती जोरात वाजतायत.
खरंच म्हणजे मोठ्या मुलांना सुद्धा एवढी छान कला जमत नसेल एवढे त्याने करून दाखवलेलं आहे. एक आपली आदिवासी संस्कृती आणि परंपरा जपण्याचे ते खूप मोठं काम करत आहेत.
सन्माननीय श्री कंदारे साहेबांकडनं 500 रुपयाचं बक्षीस या नृत्य.